पा-
काय रे काय रे पाय कापून टाकला.
मुरगळेल पाय.
अहो कापला गळा मिटला खोकला.
अरे काका तुलेच लय जाऊ रे काका.
कमी खर्चामध्ये काम.
अहो जास्ती बोमा मारत होतो म्हणून पाय कापून टाकला.
आणि आता
काठी दिली हातात,
काठीवर चालतो का?
चालतो व्यवस्थित.
बस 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 मन माय. हा हे बघा, पहा
हा मी आता चेक करते. हा पहा लवकर.
पहा पहा लवकर डॉक्टर साहेब,
अहो गळ्यामध्ये सुजन आहे.
गळ्यात सुजन आहे. हा हा
अहो गळ्यात सुजन आहे आणि खाली गड्डा पण आहे.
हा हा
गड्डा आहे खाली गड्डा.
ओ बापरे, गड्डा आहे.
होल पडलेला आहे. टेन्शन घेऊ नका, बोडा देऊ त्याला आपण.
हा बोळा देता? अरे बोळा देऊन का त्याला लंबा घालता?
अहो औषधी टाकून देऊ, कायमचं बंद करून टाकू ते गड्डा.
हे बघा, पहा लवकर पहा.
पाहिलं ना, पण मला एवढं समजत नाही.
आणि मग आणि मग
माझी डिग्री कमी आहे, आमच्यापेक्षा अजून वरिष्ठ सिस्टर आहे.
अहो दवाखाना मोठा आहे हो.
हो म्हणा बापरे, वरिष्ठ शिष्ट.
हो
आणि ती कधी आहे अजून?
हा मागा आहे ना रूम रूम मध्ये.
त्यांचं शिक्षण जास्त झालंय.
शिक्षण जास्त झालेलं आहे, एल एल बोम झालेली.
हा
एल एल बोम लटक लटक के मॅट्रिक पास.
अरे एमबीबीएस सांगा हो.
हा तेच तेच.
आता
हा माग आहे ना.
काय करता येते?
हा काही नाही, गिराईक करत आहे, आपलं पेशंट करत आहे पेशंट.
हा
पेशंट काढू.
हा त्यांच्याकडे ऑलरेडी तीन चार गिराईक राहता, आपले पेशंट राहता.
बोलवा लवकर बोलवा. हा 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 बोलवा बरं.
हा बोलू का? हा सिस्टर
सिस्टर या या, कुणीकडे आहे?
आहे ना, मागे आहे ना. मला वाटतं अर्जंट पेशंट असेल ना.
हा हा हे बघा, हे माझा जो साला आहे ना, तब्येत जास्त सिरियस झाल्यामुळे माझी पत्नी खूप नाराज आहे.
हा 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 थोडी औषधी टाकून देऊ का त्या गड्ड्यामध्ये?
औषधी टाकूच नका,
इथून पिचकारी मारते डायरेक्ट गड्ड्यातच जाणार.
नका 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 नका, पिचकारी मारूच नका.
गड्डा आहे ते प्लेन करावं लागेल ना.
हा द्या आवाज, द्या आवाज द्या.
हा सिस्टर.
काय झाले? काय झाले?
हा, अहो आता आता डिलिव्हरी झालेली आहे ती. आता आता डिलिव्हरी झालं.
डिलिव्हरी डिलिव्हरी झालेला आहे.
आता आता डिलिव्हरी झालेला आहे.
हा
नाडी तोडली नाही अजून.
डॉक्टर, अरे अरे ती नाडी नाहीये.
नाडी राहिली, नाडा हातात आला.
हा
मागे कुठे अटकली का? ती कैची आणा, नाडी कापायची. नाडी कापायला कैची.
हा नाडी कापायची कैची आपली हरवली.
मग आता काय?
एक काम करा, ती नाडी दातात धरा आणि तोडून टाका. अहो तुमचे दात पक्के आहे, लगेच तोडणार तुम्ही.
नाही नाही, काय तोडत नाही. हा, काय झाला?
हा सिस्टर, हे बघा, हे माझ्या साल्याची तब्येत या असा असा मग पेशंट उपटी जाईल रे बा.
हा,
सिस्टर, हे बघा, हे पहा ना, माझा साला तब्येत जास्त सिरियस झालेली आहे.
काय झालं?
तब्येत जास्त.
तब्येत तब्येत सिरियस आहे. मग याला चेक केलं,
अहो मी चेक केलं, दोन ठिकाणी प्रॉब्लेम सापडला.
काय झालं? कसा?
गळ्यात सुजन आहे आणि एक खाली गट्ट पण आहे.
गळ्यात सुजन आहे.
मी सांगितलंय ना प्लेन करून टाकू. औषधीची पिचकारी मारते म्हटलं.
हा, लवकर बघा,
अहो मी चेक करते, तुम्ही घाबरू नका.
घाबरू नका.
हा, घाबरू नका.
अ डॉक्टर, ही डिग्री नाका
अहो नर्स तुम्ही आहे का आम्ही आहे?
तुम्ही तुम्हाला तुमचा सर का?
चेकअप तुम्हाला करायचं का आम्हाला? दवाखाना तुमचा आहे का आमचा? तुम्ही चिरका सरका.
हा नर्स, मला असं वाटतं ना त्या पेशंटला आहे ना श्वास घ्यायला त्रास पण होतोय वाटतं. हा एक काम करा, ते गड्डा आहे ना तिथं फूक मारा, म्हणजे श्वास बरोबर घेता येईल.
हा हा,
वाईट काम आहे.
काय झालं?
पुढे असं धक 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 होत, मागे असं मट्ट मुंग मट्ट मुंग मट्ट मुंग.
आणि मागे बाई मुगणी होत.
नाही, याला इंजेक्शन द्यावं लागेल.
अरे बापरे, इंजेक्शन द्यावं लागेल.
हा
द्या लवकर द्या, तब्येत जास्त सिरियस झालेली आहे.
कंपाऊंडर, इंजेक्शन आणा, ड्रॉप आणा.
बहीण ड्रॉप बी तयारच रे बा.
सिस्टर, एवढं जाळं कसं पसरलं?
अहो झाड पण पसरलं आणि परत ते काय म्हणतात त्याला, ते आपलं हे होतं ना.
हा हा,
बापा बा, द्या लवकर द्या लवकर. पेशंट इकडे राहिलं.
म्हणजे पेशंट तिकडे राहिले, इंजेक्शन तुम्हाला दिलं म्हणून सुई मध्ये राहिली.
हो बापरे,
हा, घाबरू नका, निघून जाईल.
संगीत.